सेलू शहरातील पाथरी रस्त्यावर असलेल्या गुरुकृपा हॉटेलमध्ये 2 जून रोजी रात्री 8 वाजता झालेल्या राड्यातील भांडणास कारणीभूत ठरलेल्या शिक्षकाचा पोलीस शोध घेत आहेत. शुद्ध शाकाहारी गुरुकृपा हॉटेल असलेल्या आणि परिवारासोबत आलेल्या या शिक्षकास दारू पिण्याचा मोह झाला. त्याने नको त्या ठिकाणी दारूचा आस्वाद घेऊन शेजारी असलेल्या वाटिका हॉटेलमध्ये रिकामी बाटली फेकली आणि त्यानंतर घडल्या प्रकाराचा जाब विचारण्यासाठी आलेल्या दोन तरुणासोबत हॉटेल मालकासह इतरात वाद झाला. वादाचे रूपांतर थेट भांडणात झाले. पोलीस घटनास्थळी दाखल झाल्यानंतर शक्य तेवढे पुरावे ताब्यात घेतले. तक्रार दाखल झाल्यानंतर गुरुकृपा हॉटेलच्या मालकासह भांडणात सहभागी सर्व आरोपी अद्यापही भूमिगत झाले आहे. या घटनेनंतर घडलेल्या प्रकाराबद्दल प्रसारमाध्यमात आलेल्या बातम्यामुळे भांडणाचा मुख्य सूत्रधार ठरलेल्या शिक्षकाची शहरात सर्वत्र चर्चा होत आहे. पोलीस देखील या शिक्षकाच्या शोधात आहेत. या शिक्षकावर नेमकी कोणती कार्यवाही होते हे पाहण्यासारखे आहे. देशात 4 जून रोजी लोकसभा निवडणुकीची मतमोजणी होत असल्याने संपूर्ण पोलीस यंत्रणा या कामात व्यस्त असल्याने सोमवार 3 जून रोजी सायंकाळपर्यंत पोलिसांनी ना शिक्षकास उचलले ना आरोपीस.